प्रचार सभेच्या निमित्तानं पुढच्या मरुगतासाठी आपण आभार दिसतोया युवकांचं आयडॉल आणि गृहराज्य मंत्री आपल्या सर्वांचे लाडके टाळ्यांच्या गजात स्वागत करूया आदरणीय योगेश दादा खडाम हिंदुस्तानचं महाराज देव छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचं मुजरा हिंदुदेव सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो धर्मवीर आनंद दिगे साहेबांच्या स्मृतीचं अभिवादन करतो शिल्पकार भारताचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आज चिपळूणकरांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या चिपळूणच्या नगर परिषदेवरती भगवा फडकवण्यासाठी इथे उपस्थित शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री समाननीय एकनाथ शिंदे साहेब रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री समान्य उदयजी सामंत साहेब माझे आमदार विनयजी नातू साहेब माझे आमदार सदानंद चव्हाण साहेब संपर्क प्रमुख शिवसेनेचे यशवंतजी जाधव भाजपचे नेते प्रशांतजी जाधव शिवसे भाजपचे प्रमुख सतीश मोरे शिवसेना भाजप आर पीचे सर्व पदाधिकारी विशेष म्हणजे ज्यांना ज्यांच्या माध्यमातून ज्यांच्या रूपाने या चिपळूण नगर परिषदेवरती भगवा फडकणार आहे महायतीचा भगवा झेंडा फडकणार आहे ते आपले उमेदवार नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय म्हणजे आपले उन्मेशी सिपाळ उपस्थित शिवसेना भाजप युतीचे सर्व उमेदवार त्यांना आशीर्वाद देण्याकरता उपस्थित सर्व चिपळूणकर बंधू बघिणी मातानो अगदी दोनच मिनिटात माझं मनोगत व्यक्त कर आपण सर्व आज इथे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्याकरता इथे जमलेलं आहात साहेब आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेड चिपळूण गुहागर देवरुख रत्नागिरी लांझा अशा या निवडणुकाला होऊ घातलेला आहे आज उदयजी सावंत साहेब असतील शिवसेनेचे आपले सर्व नेते असतील भाजपचे सर्व नेते असतील या सर्व ठिकाणी आपण माहितीच्या माध्यमातून युतीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवत आहोत आणि या व्यासपीठाच्या निमित्ताने आपल्याला विश्वास देऊ इच्छितो विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस फक्त सतराशे मताने आपले एक विधानसभेचे आपले उमेदवार पराभूत झाले परंतु वेळेस गुहागडची देखील नगरपंचायत ही शंभर टक्के युतीचा उमेदवार जिंकतोय चांगलं मात्र आपल्या ते आपल्याला पाहायला मिळते की मोना रत्नागिरी जिल्ह्यामधील सर्वच्या सर्व नगरपंचायती सर्वच्या सर्व नगर परिषदांवरती युतीचा भगवा झेंडा भटकेल इतक्या चांगल्या वातावरणात आपल्याला इथे अनुभवायला मिळते आणि हे सर्व आपल्या कृपेने झालेलं आहे आपण अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना नगर विकास खातं आपल्याकडे होतं आजही नगर विकास खातं आपल्याकडे आहे आपण दिलेला निधी आपल्या आपण दिलेल्या निधीच्या जोरावरती आम्ही या सर्व निवडणुका लढवत आहोत पाण्याचे प्रश्न असू द्यात रस्त्याचे प्रश्न असू मूलभूत सुविधा असू द्यात सर्वांकरिता आपण जो निधी उपलब्ध करून दिला त्याकरिता त्या, त्या जोरावरती आज आम्ही सांगू शकतोय की होय होय रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा हा युतीचा आम्ही पुन्हा सर्वांना हो, कल्पना आहे साहेब शिव चिपळू म्हटल्यानंतर शिवसेनेचा बालेकिल्ला किल्ला परिणामी युतीचा बालेकिल्ला किल्ला आणि या बाले किल्ल्यामध्ये आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना साक्षीने मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विश्वास देऊ इच्छितो इथली जनता समाज धर्म पंथ सर्व बाजूला ठेवून जो जनतेचा बाईक आहे जो जनतेसाठी चोवीस तास धावून जातो मागील झालेल्या महापुरामध्ये ज्यांनी जनतेची सेवा केलेली आहे त्या आपल्या उमेद सकपाला निवडून देईल हा आमचा ठाम विश्वास आहे त्यांनी केलेलं का जनतेच्या डोळ्यासमोर आहे म्हणून साहेब आपण दिलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना दिलेले लाभ असतील ते जनता किंवा महिला अजूनपर्यंत विसरलेल्या नाहीत महिला बचत घटना आपण दिलेली दिले दाखवत असेल त्या महिला आजपर्यंत विसरलेल्या नाहीत आणि म्हणून विश्वास दर्शवतो की आपल्या साक्षीने रत्नागिरी जिल्हा संबंध महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा अव्वल जिल्हा म्हणून पुढे येईल संबंध महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने जो पाठिंबा दर्शवला त्याच पाठिंबा ह्या नगरपंचायतच्या नगर परिषदांच्या निवडणुकामध्ये जनता आपल्या सोबत राहील आणि ह्या चिपूर नगर परिषदेवरती देखील महायुतीचा भगवा झेंडा फडकेल हा विश्वास दर्शवतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र धन्यवाद दादा आपण युती शासनाच्या माध्यमातून केली कामं आपण जनतेसमोर मांडित यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं संघर्षातून घडलेलं जनतेसाठी जगणारं आणि महाराष्ट्राच्या नेतृत्वाचा अचल आधारस्तंभ अनाथांचे नाथ आजच्या कार्यक्रमाचे असणारे प्रमुख अतिथी प्राण्यांच्या कथा आपण आमंत्रित करूया महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय आमदार एकनाथजी शिंदेसाहेब जोरदार जो जाऊ <स्थारा> द्या छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी या ठिकाणी चिपळूंचं श्रद्धास्थान ग्रामदैवत काळभैरवाला वंदन करतो आणि व्यासपीठावर उपस्थित उदयसामान आताच दुसऱ्या सभेला लांजाला गेले माझे सहकारी आ, आ. मंत्री योगेश कदमजी डॉक्टर विनय नातूजी शशिकांत चव्हाण आणि उमेदवार आपले उमेश सक्पाळ प्रशांत यादव सगळ्यांची नावं घेत नाही मी सर्व महायुतीचे पदाधिकारी युतीचे आपले सर्व पदाधिकारी आणि उमेदवार आपले उमेश सक्पाळ आणि त्यांच्याबरोबर किती एकोणतीस आहेत अठ्ठावीस सत्तावीस उमेदवारांची टीम या ठिकाणी उभी आहे आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर आहेत त्यांचं मी स्वागत करतो लाडके भाऊही आहेत पण मी अनेक सभा घेतल्या माझा आवाज पण थोडा जरा बसलाय परंतु मी महाराष्ट्रभर अनेक सभा घेतल्या आणि त्या सभांमध्ये माझ्या लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय होती खूप मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणी सभेला येत आहेत उपस्थिती देत आहेत लाडके भाऊही आहेत परंतु जे चित्र विधानसभेमध्ये लाडक्या बहिणींचं आम्ही पाहिलं होतं तेच चित्र या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील पाहायला मिळत आहे यावरून आमच्या लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे की यावेळेस युतीच्या उमेदवारांना निवडून द्यायचं आणि इथं तर आपली शिवसेना भाजपा आणि रिपाईची युती आहे मध्ये आता पुन्हा भगव्याच राज्य योगेश कदम म्हणाले की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीला प्रचंड असं यश आपण दिलं त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो आणि प्रचार येथील धांदू माता अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे उद्यापर्यंत प्रचार आहे परंतु यावेळेस मला एक समाधान आहे त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथं जिथं मी फिरलो त्या त्या भागामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण पोचला आणि इथं शिवसेना भाजपा रिपायची आपली महायुती आहे या युतीच्या माध्यमातून आपल्याला विकास घडवायचा आहे आणि आज विकास घडवत असताना या ठिकाणी एवढंच सांगेन की आम्ही युती म्हणून राज्यामध्ये काम करतोय मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये या राज्यामध्ये जे काम केलं ते आपण पाहिलेलं आहे अनेक विकास प्रकल्प जे थांबले होते ते आपण त्याला चालना दिली अनेक लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण सुरू केल्या आणि त्या कल्याणकारी योजनांमध्ये मला सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि ही योजना सुरू करताना अनेक विरोधकांनी त्यामध्ये अडथळे आणले आता त्याच्यामध्ये कोर्टात गेले योजना ही फसवी आहे चुनावी जुमला आहे असं तसं असर आरोप करत होते परंतु एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता देवेंद्रजी आणि आम्ही अजितदादा आम्ही ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही योजना लागू करायची आणि ही योजना आम्ही लागू केली तिची अंमलबजावणी केली आणि मी आपल्याला सांगतो आताही काही लोक आपोआप पण मी आपल्याला सांगतो लाडकी बहीण योजना कधी माईकाला आला तरी सुद्धा कधी बंद होणार नाही ना आपण सुरू केलेली आहे त्यामुळे हे पोटदुखी जे आहे विरोधकांना सातत्याने होत असते सातत्याने त्यांच्या फोटदुखीला आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे काय ना बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही महाराष्ट्रात आणि मुंबईत मोफत त्यांचा औषध करण्यासाठी केलेला आहे फ्रीमध्ये परंतु तरी पोटदुखी काही जात नाही आम्ही आपलं काम करतोय आम्ही विकासाला चालना देतोय मी मुख्यमंत्री असताना अनेक प्रकल्प राबवले लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या देवेंद्रजी आता आम्ही पुढे नेताय टीम म्हणून आम्ही काम करतोय परंतु त्या ठिकाणी विकास हा आपला अजेंडा आहे बाकी सगळ्या गोष्टी तर होत राहतील परंतु मला आठवत आहे मध्ये त्याचा उल्लेख अनेक लोकांनी केला आहे जेव्हा पूर आला त्या पुरामध्ये प्रचंड कार्यकर्त्यां आपल्या लोकांचं नुकसान झालं नागरिकांचं नुकसान झालं तस हे शहर छोटा नगर परिषदेचा जीव छोटा आहे आणि मी पाहिल्यानंतर मी त्यावेळेस नगरविकास मंत्री होतो मी संपूर्ण नातू साहेब ठाणे नवी मुंबई पनवेल या सगळ्या भागातली मशिनरी मॅनपॉवर सगळीकडे आणली आणि चिखलदर एवढा होता पण त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर इथं लोकांना मदत केली आणि शेवटी ती आपली जबाबदारी आहे आणि त्यानंतर खासदार डॉक्टर शिंद श्रीकांत शिंदे यांनी देखील वैद्यकीय पथकं पाठवली डॉक्टर पाठवले इथं साथीचे आजार पसरू नये याची देखील काळजी घेतली शेवटी आपण महाराष्ट्रामध्ये कुठेही पूर येऊ द्या महापूर येऊ द्या आपत्ती येऊ द्या संकट येऊ द्या तिथं तिथं हा एकनाथ शिंदे पोहोचलेला आहे शेवटी आपली जबाबदारी आहे मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केले आता मुख्यमंत्री आहे कार्यकर्ता काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे शेवटी कार्यकर्त्यांची नाळ आपली जुळलेली आहे आणि उमेश सकपाळ हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे फाण्याला आनंदगे साहेबांच्या आमच्या सोबत त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे मी खास त्यांना इथं निवडून द्या म्हणून विनंती करायला आलेलो आहे आणि मग कोकण हा शिवसेनेचा माहितीचा बाले किल्ला आहे या ठिकाणी कोण काय करत आहे आज बघतोय आपण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकच प्रचार करतोय देवेंद्रजी एक साईडला करतात मी एकीकडे करतोय आणि यामध्ये विरोधक कोण दिसतच नाही विरोधकांनी पराभव मान्य केलेला आहे त्यांनी शरणागती पत्करलेली आहे खरं म्हणजे लोक पत्रकार मला विचारतात अरे तुम्ही तिघ फिरताय बाकी कुठे कोण आहे बोल काय आता त्यांनी पराभव मान्य केला असेल कारण ही महाराष्ट्रातली जनता लोकांच्या बाजूने उभी आहे म्हणून तो, तो अडीच वर्ष जे मुख्यमंत्री म्हणून काम केलं त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये तुम्ही दिली आणि अतिशय लँडस्लाईड मँडेड या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं त्यामुळे त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि तेच लॅब आज तेच चित्र या निवडणुकांमध्ये दे देखील पाहतोय आणि म्हणून आम्ही एक विचारधारेने एकत्र आलेलो आहोत बाळासाहेबांची विचारधारा त्या काळामध्ये युती झाली बाळासाहेब अटलजी अडवाणीजी त्या काळात झालेली युती आमची परवा झालेली युती नाही आहे आणि म्हणून एक विचारधारेने एकत्र आलेलो आमची आयडिओलॉजी एक आहे विकासाचा अजेंडा आमचा आहे आता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी एन डी एचं गठबंधन पुढे घेऊन जात आहेत नेतृत्वाखाली जातोय देशाची प्रगती होती आहे आणि जिथं जिथं देशाकडे वाकडा नजराने कोणी पाहिल त्याला देखील धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी आपल्या देशाने केलंय पाकिस्तानचं आपण पाहिलं ऑपरेशन सिंदूरही पाहिलं पहिलगामचं दुर्दैव हल्लाही पाहिलं आणि म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगतो की आपला अजेंडा हा विकासाचा आहे विकासाला महत्व देतो मग अशी मला सांगितलं की काय काय आपण केलेलं आहे या ठिकाणी आज नदीतला गाळ काढण्यासाठी आपण त्यावेळेस निधी दिला रिटर्निंग वॉल साठी पंधरा कोटी दिले आता निळी आणि लाल रेषा जी आहे पूर रेषा हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि मी आपल्याला सांगतो कि जे लोकांच्या चांगल्याच आहे पण जे लोकांना नुकसानकारक आहे जे लोकांवर अन्यायकारक आहे ते पुन्हा त्याचं फेर सर्वेक्षण केलं जाईल आणि त्यामध्ये लोकांना न्याय दिला जाईल हा विश्वास मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो त्याचबरोबर वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून सत्तावीस कोटी डीपीसीचे पंधरा कोटी काय काय या ठिकाणी एकशे त्रेपन्न कोटी कोळकेवाडी धरणातून ग्रॅव्हिटीने पाणी पुरवठा करण्यासाठी आपण निधा निधी दिला त्याचंही काम आपण सुरू करू त्याचबरोबर वशिष्ठी नदीवरील मुरादपूर ते पेट माप भागाला जोडणारा हाय लेवलबल पूल तेरा कोटी झालाय का पाणी योजना पंच्याऐंशी कोटी खर्च करून चिंच नाका ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक काबरेन रस्ता आपण विकसित करतोय अनेक इथं मी ते का वाचून दाखवत नाहीये खूप कामं आपण त्या काळात केली येता येता छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी पाहिली समाधान वाटलं आणि असे अनेक प्रकल्प आपल्याला इथे मार्केटसाठी लागणारे पैसे आपल्याला जे जे काही आवश्यक आहे या शहराच्या विकासासाठी आपल्याला चांगले रस्ते पाहिजे चांगले दिवाबत्ती पाहिजे पाणी पुरवठा पाहिजे भयारी गटार योजना पाहिजे उद्यान पाहिजे स्मारक महापुरुषांची पाहिजे त्याचबरोबर खेळाची मैदान पाहिजे आरोग्य सुविधा पाहिजे चांगल्या शाळा पाहिजे एक चिपळून हे आदर्श शहर झालं पाहिजे यासाठी आमची युती बिलकुल भक्कमपणे आपल्या चिपळूण वाशियाच्या मागे उभी राहील हा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देतो आणि आपल्याला एवढं सांगतो की ज्या ज्या वेळेस आपल्याला निधीची आवश्यकता लागेल हे सर्व करण्यासाठी तुमच्या एकनाथ शिंदेकडे नगर विकास विभाग आहे त्यामुळे नगर परिषदेना निधी देणं हे माझ्या अखत्यारीत येतं त्यामुळे उन्मेश आपल्याला निधीची कमतरता बिलकुल पडणार नाही हा मी शब्द आपल्याला देतो आणि मी एवढंच सांगतो की विकासाला चालना द्या जे पैसे आपल्याकडे जे फंड ज्या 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 कामासाठी येईल काम मात्र अतिशय चांगल्या दर्जाची करा चांगल्या क्वालिटीची करा वेळेमध्ये करा लोकांना त्याचा उपभोग घेता आला पाहिजे आणि म्हणून या चिपळूण शहराच्या विकासासाठी चिपळूण शहर काय अगदी सिद्धेश आपलं योगेश इकडं आहे या कोकणामध्ये नगर विकास खात्याच्या माध्यमातून आपण भरपूर पैसे दिले आणि याचा अर्थ एकच होता की या ठिकाणी आपल्याला विकास करायचा होता मी या ठिकाणी हे सांगेन की आपल्या सरकारने शासन आपल्या दारी आपण कार्यक्रम केला लोकांच्या बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो शासन आपल्या दारीच्या माध्यमातून आपण चार कोटी लोकांना फायदा दिला चार कोटी लोकांना आणि चार कोटी लोकांना त्याचा फायदा झाला काही पूर्वी नव्हते लाभार्थी नव्हते योजना नव्हत्या पण त्याचे चक्रा मारून लोक कंटाळून जायचे परंतु आता त्यावेळेस आम्ही शासनच लोकांच्या धारी घेऊन जालो आता विकास चिपळूण मध्ये चिपळूणच्या घराघरात आपल्याला आणायचं आहे आणि त्यासाठी युतीला मतदान करा अशी विनंती मी आपल्याला करतो मी या ठिकाणी एकदा कोल्हापूरला शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये होतो इथं मुस्लिम भगिनी पण दिसत आहेत एक मुस्लिम भगिनी स्टेजवर आली तिच्या हातामध्ये एक छोट बाळ होत मी म्हणालो काय तरी अडचण असेल तिची म्हणालो काय झालं तर म्हणाली इसका नाम दुवा आहे मग मी म्हणालो काय झालं बाबा क्या तर बोले तिने तुम्ही तुमच्या तुम मुख्यमंत्री सहायता निधीमधून तीन कोटी रुपये दिले आणि त्या तीन कोटी मध्ये मी माझ्या या मुलीचं ऑपरेशन केलं छोटे उच्च बच्चू आणि ऑपरेशन केल्यामुळे तिचा जीव वाचला म्हणून साडे साडेचारशे कोटी रुपये योगेश आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून अडीच वर्षात लोकांना दिली सत्तर हजार लोकांचे प्राण वाचवण्याचं काम केलं ला। लाडकी योजना तर केलीच पण लेख लाडकी लखपती योजना केली या ठिकाणी एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला त्याचबरोबर मुलींच उच्च शिक्षण मोफत करण्याचा निर्णय घेतला पूर्वी पन्नास टक्के फी आपण सरकार भरत होतो उच्च शिक्षण मग कोणाला मेडिकल करायचं इंजिनिअरिंग करायचं उच्च शिक्षण घ्यायचं पन्नास टक्के सरकार भरत होतं पन्नास टक्के ते पालकांनी भरायची होती पण दुर्दैवाने एका मुलीने आत्महत्या केली मी मुख्यमंत्री होतो साडेबारा वाजता एक टीव्हीवर बातमी ऐकली बघितली बघितल्यानंतर मला फार मनाला वेदना झाल्या मी एक संवेदनशील कार्यकर्ता आहे आणि त्याच वेळेस मला समजलं की मुली त्या मुलीने के आत्महत्या केली की पन्नास टक्के फी आपले वडील भरू शकत नाहीत ते आत्महत्या करू शकतात आणि म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली मी आपल्याला सांगतो मी त्यावेळेस विचार केला की खऱ्या अर्थाने आपण महायुक्त आपण सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो गोर गरिबांचं सरकार म्हणतो आणि आपल्या सरकारमध्ये एक मुलगी जर आत्महत्या करत असेल शिक्षणासाठी तर आपल्या सत्तेचा आपल्या राज्याचा उपयोग काय त्याच दिवशी निर्णय घेतला आणि उच्च शिक्षणासाठी पन्नास टक्केच्या ऐवजी शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला हे काम आपण केलं असं काम आपल्या सरकारने केलेलं अनेक योजना सांगता येतील वेळ पूर्ण नाही परंतु जे सरकार काम करत होत सरकार राज्याला पुढे नेत होत आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो केंद्रात आपलं माहितीच सरकार राज्यात माहितीच सरकार मध्ये देखील आपण शिवसेना भाजपा युतीच सरकार आणा आणि या चिपळूणचा विकास करून घ्या पैसे माझ्यावर सोडा काळजी करू नका मी देणार आहे घेणार नाही आणि म्हणून देत आलो दे देत आलो दे विकासाला कधी हात आकडता घेतला नाही पैशाशिवाय विकास होत नाही ना बरोबर और... आहे बर। दादाला पैसे पाहिजे का नको बाबा आणि मला मगाशी सांगत होता दादा तुमचा या या कामासाठी आता <laughs> <laughs> मी अर्ज देणार आहे पैसे दे पैसे पाहिजे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो ज्या उमेदवारांच्या मागे महिला मतपेटीत त्याचा नंबर पहिला हे समीकरण मी गेले अनेक वर्ष आहे आणि माझ्या लाडक्या बहिणीने ठरवलेला मी आपल्याला परवाचा एक किस्सा सांगतो विटा सांगलीला मी गेलो आता एवढ्या सात आठ सभा असल्यामुळे कुठे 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 थोडा वेळ वेळ होत शेवटच्या सभेला थोडा वेळ होतो पण रात्रीचे पाहुणे दहा वाजले होते पण एकही माझी लाडकी बहीण हल्ली हजारो हजारो लाडक्या बहिणी थंडीची थंडी होती तिकडे पण या एकनाथ शिंदेला भेटायला थांबल्या होत्या मी स्वतःला भाग्यवान पद येतात पद जातात पदे होता परंतु या महाराष्ट्रातल्या ला, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मला मिळालेली ओळख सगळ्या पदांपेक्षा मोठी आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की दोन तारखेला या ठिकाणी आपल्याला खरं म्हणजे मी दोन तारखेला आपण धनुष्यबाण नगराध्यक्षपदाचे निशान आहे आणि बाकी आपले धनुष्यबाण आणि कमांड या निशाणीवर आपल्याला मतदान करायचं आहे आणि आपला विकास घडून घ्यायचा आहे मी आपल्याला एक शब्द देऊन जातो की जे जे काही बाकी आहे चिपळूणमध्ये ज्या ज्या विकासाच्या का, विकासाची कामं बाकी आहे ती ती तुम्ही कामं सगळी या एकनाथ शिंदेला नगराध्यक्ष महोदय सांगा नगराध्यक्ष म्हणून आता मी यांचा विजय आहे तुम्ही लोकांनी ठरवलेलं आहे की उमेश सकवाळला नगराध्यक्ष करायचं त्यांच्या टीमला विजय करायचं त्यामुळे जबाबदारी माझी आहे आणि आमचा ठाणेकर आहे ठाण्याला काम केलंय त्यांनी त्यामुळे साहेबांच्या विशेष लक्ष देणार एकनाथ शिंदे नगर विकास विभागातून कुठल्याही कामाला पैसे कमी पडू देणार नाही हा शब्द देतो आणि त्याच्या दोन तारखेला आपण चिपळूण नगर परिषदेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकवा आणि तीन तारखेला विजयाचे फटाके फोडा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब यानंतर शिवसेना उपनेते आदरणीय सदाजी चव्हाण साहेब आपले आभार या ठिकाणी व्यक्त करताय या प्रचार सभेच्या असताना आभार प्रदर्शनासाठी साथ, आदरणीय